एकदा जर आम्ही शेतकरी बिघडलो, कारण मी शेतकरी आहे, ते नंतर असतं ते ते लफडं नंतर ते ते नंतर बघायचं, ते ओबीसी मराठा ते घरी गेल्यावर. हां, तुम्ही तीनदा तीनदा जोडून आला असताना आत्ता बहुत तुम्हाला माझी भाषा कळते का? चौथा दिवस झालो उपाशी आहेत, तुम्ही दोनदा तरी आणला असत. मी जीव पणाला लावलाय. मी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्याला सांगतो, बच्चू भाऊच्या मागण्याचे तुम्ही तातडीनं दखल घ्या. ते फोनाफोनी ते बंद करा, फोन करणं कुठं याला पाठवणं त्याला पाठवणं. एकदा जर आम्ही शेतकरी बिघडलो, कारण मी शेतकरी आहे, ते नंतर असतं ते ते लफडं नंतर ते ते नंतर बघायचं, ते ओबीसी मराठा ते घरी गेल्यावर. हां, इथं शेतकऱ्यांचे पोट्टे आहेत, आपण शेतकऱ्याचे रक्त आपल्या अंगात खेळतंय. इथं जातपात आणायची नाही. एकजुटीनं राज्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांना वटणीला आणा, तुम्हाला सांगतो, विनंती करून सांगतोय. जर बच्चू भाऊने आपल्यासाठी जीव पणाला लावला असला, बोलणं लय सोपं असता, तुम्ही तीनदा तीनदा जोडून आला असताना आत्ता बहुत तुम्हाला माझी भाषा कळते का? चौथा दिवस झालो उपाशी आहेत, तुम्ही दोनदा तरी आणला असत. जीवाची बाजी लावणं एवढी सोपी गोष्ट समजू नका. आताड्याची आग होती पोटात सगळे. माणसाला वरपत्रे आहेत का नाहीत हे सुद्धा दिसत नाही. इतकी भयंकर वेळ बेतलेली असते उपोषण करत्यावरती. उपोषण करता तुम्हाला असा बसलेला जरी दिसला असला ना, तुम्ही समजू नका तब्येत चांगली आहे त्यांची, चौथा दिवस म्हणल्यावर. तुमचे चेहरे पडू नये, तुमच्या चेहऱ्यावरती नाराजी पसरू नये, तुम्हाला वाईट वाटू नये म्हणून उपोषण करता उठून बसलेला असतो. त्याच्यात ती क्षमताच राहिलेली नसती. आपण उठून बसावं, तुमच्याशी बोलावं, परंतु समाज बसलेल्यांना वाईट वाटू नये म्हणून नाविलाजानं तो घंटा दीड घंटा बसलेला राहतो. तुम्हाला एक छोटीशी चुणूक सांगतो, सावध काय राहायचं. आपला माणूस उपोषण करताना ज्या वेळेस आपल्यासमोर असा दिसतो ना, तुम्हाला वाटतं तो चांगला आहे, पण ज्यावेळेस तो खाली पडतो ना, म्हणजे झोपते ते गादीवरती, त्यावेळेस समजायचं सगळ्या लोकांनी की आपल्या माणसाची तब्येत खराब व्हायला लागली, पण आपला माणूस आपल्याला सांगत नाही आहे. तो का सांगत नाही? तुम्हाला न्याय मिळवून द्यायचा असतं म्हणून सांगत नाही. कारण मी ते करत आलोय, मी ते करत आलोय. माझ्या लोकांना वाईट वाटू नये, आपण उपोषण करतोय आणि त्याची जाण जर त्यांना झाली तर ते बिथरून जातात. म्हणूनही आपलाच माणूस उपोषण करत असताना बच्चू भाऊसुद्धा तुमची काळजी घेतात. पण मी सल्ला देऊन चाललोय तुम्हाला.
की ज्यावेळेस ते झोपतात ना त्यावेळेस शरीरात शंभर टक्के त्रास सुरू झालेला असतो असं समजायचं. ते आराम करतात असं समजू नका, कारण त्या माणसाची एवढी घालमेल झालेली असते या शेतकऱ्याला न्याय मिळावा म्हणून, इतक्या वेदना झालेल्या असतात की त्या वेदना ते शब्दात सांगत नाही आहेत आणि त्या सांगायसाठी ते उपोषणाला बसलेले नसतात. त्यांच्या डोळ्यासमोर आणि ते एक ध्येय घेऊन असतात की या शेतकऱ्याला न्याय दिल्याशिवाय हटणार नाही, हे पण घेऊन ते इथं बसलेले असतात. मात्र राज्यातल्या सगळ्या शेतकरी बांधवांना सांगतो, आता झालायच ना उठाव, कोणी करू द्या, ते तुमच्याकडे आहे का नाही मला माहीत नाही, पण ते लफडे बंद करा पहिले. ह्यो आमचा नाही बसला आणि त्यो आमचा बसायला पाहिजे होता. बच्चू भाऊने आता जीव टेकवायचं ठरवलंय ना, न्याय कोणाला मिळणार आहे? राज्यातल्या शेतकऱ्याला. मग शेतकरी संघटनेचा आहे का, तो आहे शेतकरी संघटनेचा आहे का, भाजपचा आहे का, काँग्रेसचा आहे का, शिवसेनेचा आहे का, बेसरमाचा आहे का? माणूस जर आपल्यासाठी बसायला तयार झालाय तर राज्याने क्षणात उठाव केला पाहिजे, कुठलाच विचार नाही करता. आता उलट शेतकऱ्यांना संधी आहे. शेतकऱ्यांना सांगतोय मी, या राज्यातल्या शेतकऱ्यांना संधी आहे. कर्जमाफी याचं आश्वासन शेतकऱ्यांनी दिलंय आणि बच्चू भाऊनी जीव पणाला लावायचा ठरवलाय. राज्यातले जे जे शेतकरी आता ऐकत असतील त्यांना हात जोडून सांगतो, तुमच्या न्यायासाठी ते बसलेत ना, त्यांनी राज्यात उठाव करा असं म्हणायची बच्चू भाऊंवरती वेळच नाही यायला पाहिजे. त्यांनी सांगायचं उठाव करा, सगळं राज्य एका जागेवर आणि मग आपण यायचं. ही भूमिका सुद्धा आपली शेतकऱ्याची बंद केली पाहिजे. शेतकऱ्याला स्वतःच.